दादा, या केंद्र सरकारनं शेतकऱ्यांचं
केंद्र सरकारनं केलेल्या कांदा निर्यात बंदीच्या निषेधार्थ नाशिकच्या चांदवड येथील प्रहार शेतकरी संघटनेनं शेतकऱ्याची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढत सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. सरकारच्या उदासीन धोरणामुळे शेतकऱ्याचं रोजच मरण होत आहे. हे मरण प्रतिकात्मक स्वरूपात सरकारला दाखवण्याचा प्रयत्न आम्ही करीत आहोत. सरकारला केव्हा जाग येणार असा सवाल यावेळी संतप्त शेतकऱ्यांनी केला.
एका रात्रीत शेतकऱ्याचं किती नुकसान होतं, त्याला स्वतःला मरण पत्करावं लागतं, इतकं नुकसान होतं आणि तो मरतो पण ते दिसत नाही. त्याचं ते मरण तुमच्या एका निर्णयामुळं झालं, तुमच्या एका गाफीलपणाच्या चुकीमुळं झालं आणि ते मरण दिसलं पाहिजे, ज्यांच्यामुळं झालं त्यांच्या दारात ते गेलं पाहिजे, यासाठीचा हा प्रतिकात्मक प्रामाणिक प्रयत्न आहे. सुना है दिल्ली को मराठी समझ में नहीं आती है. मोदी जी, आपको हमारी गुजारिश है, आप मत आइए महाराष्ट्र में, मत आइए. महाराष्ट्र के किसान को आप मारने मारने पे उतरे हैं, उसको मरने पे छोड़ दिया है, फिर आप क्यों आ रहे हैं? क्योंकि अब हमें घिन आ रही है इस सरकार से. क्या हम सरकार का हिस्सा नहीं है? क्या हम इस देश के नागरिक नहीं है? अगर है तो क्यों हमें सस्ते में जीना पड़ रहा है? सब चीज़ें महंगी है, सब चीज़ें महंगी है. संसार में रोज दर रोज लगने वाली जो चीज़ें हैं वो सब महंगी है. क्यों हमारे जो किसान भाइयों के उपज है उसको क्यों सस्ते में लेना चाहते हैं? हमें ना शिक्षा सस्ते में मिलती है, ना कोई आरोग्य सस्ते में मिलता है, कुछ भी सस्ते में नहीं मिलता है. फिर हमारी प्याज आपको क्यों सस्ते में लगती है? 30 रुपया बहुत बड़ा रेट है. अगर 30 रुपया बहुत बड़ा रेट है तो सुनिए, 30 रुपये में कुछ भी नहीं मिलता, कुछ भी नहीं. फिर हम 10 रुपये में प्याज क्यों बेचें? आपके इस नाफेड के डिसीजन की वजह से नाफेड में 38 रुपये में प्याज खरीदना शुरू किया. 8 दिन में नाफेड आज 15 रुपये में प्याज खरीद रहे हैं. 15 में क्या मिलता है देश में? बोलिए, क्या मिलता है? क्या प्याज इसेंशियल है, जीवन आवश्यक है? नहीं है. फिर भी उसको आप 15 रुपए में बेचने में क्यों हमें यहाँ पर मजबूर कर रहे हो? ये मजबूरी अच्छी नहीं है, सिर्फ आपकी एक गलती है. इसकी वजह से हम किसान किसान नहीं रहना चाहते हैं. कुछ तो भी अलग हम करेंगे, क्या करेंगे पता नहीं, लेकिन हमारा जिसमें ट्रेनिंग है वो खाली खेती का है, किसानी का है. हम वहाँ के अच्छे बलि राजा है, फिर हमें क्यों बलि दिया जा रहा है? फिर सिर्फ आपकी वजह से दिया रहा है. ही जी प्रेतयात्रा होती ना, हे मुद्दाम हिंदीत बोलावं लागलं तोडक्या मोडक्या, कारण दिल्लीला समजतच नाहीये आमच्या वेदना काय. त्या दिल्लीला समजावणाऱ्यांचे तोंड बांधले गेली आहेत, त्यांनी मूग गिळून बसलेली आहेत. म्हणून आम्हाला ह्या वेदना सांगायला ना कुठली बँक थांबत आहे, ना कुठलं फायनान्स थांबत आहे. रोज घरापर्यंत येते आम्हाला चोर ठरवत आहे, रोज घरापर्यंत येत आहे आम्हाला त्या ठिकाणी लाचार करते, समाजातल्या प्रतिष्ठा धुळीत मिळवते, आमच्या दारावर नोटिसा चिटकवून जाते. मग आमचं झालेल्या नुकसानाची नोटीस आम्ही कोणाच्या दारावर चिटकवायची? म्हणून हे प्रांत कार्यालय तुमचं आणि आमचं समन्वयाचं साधन आहे. आम्ही प्रांत कार्यालयावर एक प्रकारची ही नोटीस चिटकवतोय.
कृपया विनंती आहे सरकारांना, आमचं झालेलं नुकसान भरून द्या. 2000 कोटी रुपये 17 दिवसात आमचं नुकसान झालेलं आहे. प्रचंड कांदा देशाला पुरवणाऱ्या या जिल्ह्याला एवढं दुर्लक्षित ठेवू नका ना. हा जिल्हा जगभरामध्ये तुमच्यासाठी समाधानकारक उत्पन्न देऊन परकीय चलन सुद्धा देतो. 30 लाख लोक बेरोजगार झाली आहेत. फक्त शेतीच्या बाहेरची जो मुंबईपर्यंत पोर्ट जातो तिथं 30 लाख लोक बेरोजगार झाली. एवढा मोठा प्रचंड व्यवसाय हा तुम्ही धुळीस का मिळवतात, हा प्रश्न या निमित्तानं आहे.
नाशिकच्या चांदवड येथील शासकीय विश्रामगृह इथून निघालेली ही प्रतिकात्मक अंत्ययात्रा प्रांत कार्यालय इथं नेण्यात आली. अंत्ययात्रेत सहभागी शेतकऱ्यांनी टाळ मृदुंगाच्या साथीनं भजन म्हणत तसंच गळ्यात कांद्याच्या माळा घालत हातात फलक घेऊन केंद्र सरकारचा निषेध व्यक्त केला. प्रांत कार्यालय परिसरात सरण रचत शेतकऱ्यांच्या प्रतिकात्मक मृतदेहाला भडाग्नी देण्यात आला. यावेळी अंत्यविधीचे सर्व सोपस्कार पार पाडण्यात आले. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांनी केंद्र सरकार विरोधात संतप्त भूमिका मांडल्या. News bureau, KASMADE update, Chandwad.
सागर तुम्ही संत सारे सागर मागतो रक्षण करील माझे मागतो.